नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपलं आता हे जे केशर आंब्याच्या 2.5 वर्षाचं जे लोडिंग चालू आहे आटपाडीसाठी. आता ह्या गाडीमध्येच आपण पुढं पलूससाठी बांबोडे पलूस म्हणून आहे, त्यासाठी सुपारी असेल जाधव साहेबांची, आणि तसंच त्यामध्ये कागदी लिंबू असेल ते सुद्धा जाधव फौजी म्हणून आहेत, वाजर म्हणून गाव आहे खानापूर जिल्ह्यातलं, सॉरी तालुक्यातलं, त्यासाठी असेल. ह्या गाडीमध्ये अशा 3 पार्ट्यांचा माल एकत्र आपण लोडिंग करणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पुढं माहिती घेणार आहोत, ते जसं जसं जाईल तसे आपण त्या शेतकऱ्यांचे व्हिडिओ बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला सर्व आपल्या ह्या ज्या नर्सरीच्या अपडेट असतात त्या मिळत जातात.
मॅडम उंची बघा उंची.
आणि आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात 35 एकरात शासन मान्यता सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे आणि खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली एकमेव ऑप्शन आपली ही जी नर्सरी आहे. आता 1982-83पासून आपल्या नर्सरीचं काम चालू आहे. आता आपण सकाळीच एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये आपण लहान जी झाडं आहेत केशर आंब्याची, जी 1 फुटाची 1.25 फुटाची जी नवीन कलमं आपण जूनमध्ये बिया टाकून पुढं जी आता ही सप्टेंबरमध्ये बांधली ते ऑक्टोंबरमध्ये वगैरे असं थोडक्यात, तर ती जी कलमं आहेत त्याचा व्हिडिओ पाहिला होता. आणि तीच रोपं आपण नंतर अशी ही ह्या 3 ते 5 किलोच्या बॅगमध्ये रोपं टाकत असतो आणि त्याचासुद्धा व्हिडिओ आपण बघणार आहोत हे सांगितलं होतं. आता ही जुनी कलमं आहेत, तो व्हिडिओ जो होता तो नवीन कलमांचा होता. ही स्टॉक जो आहे तो विक्रीचा स्टॉक आहे आपला जुना. रोपं हार्डनिंग झाल्यानंतर आपण रोपं देत असतो. आता हा केशर आंबा आहे. आता केशर आंब्याबद्दल आपले बरेच व्हिडिओ आहेत किंवा काय करायचं शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं फळझाड लावायचं असेल, आता आंबा शेती करायची असेल त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओवर डिपेंड न राहता डायरेक्ट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करायचा आहे आणि सविस्तर माहिती घ्यायची आहे. कारण प्रत्येकाचं नियोजन हे वेगळं राहतं, अंतर असेल किंवा पुढचं जे काही नियोजन असेल त्यानुसार किंवा आंतरपिकं ह्या सगळ्या गोष्टीचा विषय वेगवेगळा राहतो. त्यासाठी शेतकऱ्यांनी डायरेक्ट कॉल करून माहिती घ्यायची आहे. आता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर केशर आंबा हा आपला प्युअर केशर आंबा आहे, आतनं केसरी कलर येतो म्हणून त्याला केशर म्हटलं जातं. तर ह्या केसर आंबा नाही आहे की ज्याच्यामध्ये केसर असतं असा आंबा नाही आहे. केसर आंबा म्हटलं तर तो लोणच्यासाठी वापरला जाणार आहे कच्चा, आणि तो बारमाशी किंवा थाई आंबा म्हणून जो येतो वर्षातनं दोनदा येणारा किंवा लोणच्याचा गावठी आंबा असतो तो वेगळा आहे. आणि हा पिकवून खाण्यासाठी की हापूस नंतरनं जर कुठल्या आंब्याला पसंती दिली जात असेल तर तो केशर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हापूसपेक्षासुद्धा गोडीला चांगला असलेला ॲक्च्युली, पण केशर हा हापूस हा ब्रँड झाल्यामुळं हापूसला हे पहिलं प्राधान्य दिलं जातं आणि त्यानंतर केशरला दिलं जातं. केशर आंबा हा हापूसपेक्षा क्वालिटीला येणारा असा हा आंबा आहे. आणि ह्याची जी लागवड आहे ती आपण 2 ओळीतलं अंतर 10, 11, 12 फूट ठेवू शकतोय. दोन झाडातलं जे ओळीतलं जे ज्या दोन झाडातलं जे अंतर आहे ते आपण कमी ठेवू शकतोय, म्हणजे 3 ते 5 किंवा 10, 11, 12 असं म्हणजे आपल्याला कोणत्या प्रकारे लागवड करायची आहे हेच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला सुरुवातीला की प्रत्येकाचा विषय वेगळा असतो. कुणाला घन, कुणाला अतिघन किंवा कुणाला पारंपरिक पद्धतीनं, काही लोकांना 15 बाय 15वर सुद्धा आंबा लागवड करायची असते. आता आपल्याकडं केशर आंबा म्हटलं तर घन पद्धतीसाठी मिळणारा लहान 1 वर्षाचा आंबा असेल किंवा आता हे पारंपरिक नवीन पद्धतीनं आधुनिक पद्धतीनं जर काय करायचं असेल तर त्यासाठी मोठी आपल्याकडं 5-5 वर्षापर्यंत म्हटलं तरी झाडं असतात. अशा आपल्याकडं रेंज भरपूर आहे, वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात. आता हे आटपाडीला जी आपली गाडी भरायची चालू आहे तर आटपाडीमध्ये आपण बऱ्याच ठिकाणी रोपं दिलेली आहेत. कुणी घन पद्धतीने लावलेले आहेत, कुणी 15 बाय 15, 12 बाय 12, 10 बाय 10 सुद्धा लावलेला आहे. आणि घन पद्धती म्हटलं तर 10 बाय 5 किंवा 12 बाय 4 3 5 असेल किंवा 11 बाय 4 3 5 असेल तर ह्या पद्धतीनं सुद्धा लागवडी झालेल्या आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी कोणतंही प्लॅनिंग करत असताना पहिली गोष्ट शक्य असेल तर नर्सरीला व्हिजिट द्या, नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय तुम्ही. पण सगळ्यात महत्त्वाचं फोनवर का होईना पण सविस्तर माहिती घ्या. आता रोप लावलं की आंब्यामध्ये कलटा सोडणे, ताण देणे असेल, कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी असेल किंवा आता ऑक्टोंबर हीटमध्ये वाळवी हुमणीचा त्रास असेल, कारण पाऊस पडून गेलेला असतो, खाली तर गारवा असतो, वरून टेम्परेचर वाढत असतं, त्यामध्ये जी एक हीट तयार होत असत्या त्यानुसार ते हुमणीचं चक्र चालू होतं, तर त्यासाठी नियोजन असेल किंवा आता कोणत्याही प्रकारचं वेगवेगळ्या पिकांमध्ये थोडेसे रोगराई असेल किंवा आजार असतील हे वेगवेगळे राहतात. आता नारळामध्ये मुंग्याचा त्रास असेल तर त्यासाठी असणारी उपाययोजना असेल, तर अशी ह्या बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या असतात. आता त्या काय प्रत्येक व्हिडिओमध्ये किंवा एकाच व्हिडिओमध्ये सगळं सांगणं शक्य नसते, त्यामुळे शेतकऱ्यांनी रोपं घेतल्यानंतर कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. रोपांबरोबर आपण 6 महिन्याचं जे शेड्यूल आहे ते सर्व आपण देत असतोय. आता हे बघू शकतोय 3 पार्ट्यांचा माल असल्यामुळे आपण थप्पी जी आहे ती जवळजवळ 5-6ची थप्पी लावलेली आहे. रोप एकही खराब होत नाही, व्यवस्थित रोपं आपल्याला घरपोच येतात. आणि आपल्या आता नर्सरी ही जी 35 एकरात 40 वर्ष जुनी सर्वात मोठी असल्यामुळं आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स उपलब्ध आहेत. आता इकडे आपला बुटका नारळसुद्धा आहे. आणि जसं तुम्हाला बोललो की आंब्यामध्ये आपल्याकडे तयार झाडं आहेत, तर ही अशी 4 वर्षाची झाडं आहेत आपल्याकडं. तर बघू शकतो ही 60 किलोच्या बॅगमधले प्लांट्स आहेत. तर हे असे सुद्धा प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध असतात. आपल्याकडे 150 किलोच्या बॅगमधले सुद्धा प्लांट्स आहेत. तर अशा पद्धतीनं जे नियोजन आहे नर्सरी बघण्यासारखे आहे. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. पुन्हा एकदा सांगतो, नर्सरी आपली ही कोल्हापूर जिल्ह्यातली शावडा तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आपली. आता बघू शकतो हा रिकामा प्लॉट आपण करून ठेवलेला आहे. तर आता इथं आपण नवीन प्लांट्स जे तयार करणार असतोय त्याच्यासाठी हे नियोजन असतंय, कारण आता हा सीझनचे 4 महिने संपल्यानंतरचा पिरियड आहे. आज आपण हा जो व्हिडिओ बनवतोय तो 5 ऑक्टोंबर 2024 म्हणजे जवळजवळ जूनपासून 4 महिने उलटून गेलेले आहेत. आणि ही अशी राहिलेली रोपं बाजूला करणे किंवा सॉर्टिंग करून बाजू ठेवणे हे काम आपल्या आता नर्सरीमध्ये चालू आहे. त्याचबरोबर अशा गाड्या भरण्याचं सुद्धा काम साईड बाय साईड चालू असतं आहे. तर अशी ही 12 महिने आपली रोपं पुरवणारी आणि घरपोच सेवा देणारी आपली ही जी नर्सरी आहे, तर एक वेळ नक्कीच विजिट करा. आणि माझा नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तो नंबरवर फोन करून या, अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आता आपण जी सुपारी भरणार आहे तर ते जाधव साहेब जे आहेत ते आपल्याला बघितलेलं नाही त्यांनी, फक्त ऑनलाईन काल फोन आला, आज तर आपण त्यांची रोपं पाठवतो आहे. आणि जे फौजी आहेत जाधव, की जे वाजरचे म्हटलं गोट फार्म आहे त्यांचं, यश गोट फार्म म्हणून आहे. कधी वाजरला जर गेला खानापूरमध्ये तर पाहू शकता त्यांचं गोट फार्म. तर ते स्वतः आले होते, आत्ता जस्ट 5 मिनटापूर्वी बुकिंग करून गेलेले आहेत. त्यांचा आपण आता लिंबू, त्यानंतर इतर फळझाडं आहेत ती भरणार आहोत. शक्य झाल्यास आपण तो पण व्हिडिओ बघणारच आहोत पुढं. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.